नर्मदे हर. अनेकांची इच्छा असते की नर्मदे परिक्रमा पायी करावी, पण बऱ्याचदा शारीरिक परिस्थितीमुळे ते शक्य होत नाही. मग काय, तर त्यांच्यासाठीच जे कार, बस किंवा अगदी बाईकनेही पवित्र यात्रा पूर्ण करू इच्छितात, हा आहे एक संपूर्ण मार्गदर्शक. हो, ही अडचण खूप लोकांसमोर उभी राहते नाही का? मनात तर प्रचंड इच्छा असते, पण शरीराच्या काही मर्यादा येतात आणि मग वाटतं की आपण या अद्भुत अनुभवापासून वंचित राहणार. पण थांबा, यावर एक खरंच सोपा उपाय आहे. अगदी बरोबर. वाहनाने परिक्रमा करणं हा एक उत्तम आणि खरं तर खूप व्यवहार्य पर्याय आहे. याकडे तडजोड म्हणून बघू नका. उलट हा एक असा मार्ग आहे जो खूप लोकांना या यात्रेत सहभागी होण्याची संधी देतो.
अशी एक मान्यता आहे की राजा, आजारी व्यक्ती, वृद्ध व्यक्ती हे साधन वापरून परिक्रमा करू शकतात, कारण राजाला प्रजा सोडून एवढा वेळ नसतो. तसेच आजारी व्यक्तीमध्ये ताकद नसते आणि वृद्ध व्यक्तीही एवढे अंतर चालू शकत नाही, त्यामुळे त्यांना साधन वापरण्यासाठी परवानगी दिली आहे. पूर्वीच्या काळी घोड्यावरून परिक्रमा केल्याची पण उदाहरणे आहेत.
चला तर मग या प्रवासाचा संपूर्ण रोडमॅप म्हणजे नकाशाच आपण पाहूया. आपण काय काय पाहणार आहोत तर omkareshwar मध्ये संकल्प कसा घ्यायचा, मग दक्षिण तटावरून आपला प्रवास कसा पुढे जाईल, narmadamaiya ओलांडायची कशी, उत्तर तटावरून परतीचा प्रवास कसा असेल आणि शेवटी हे पवित्र वर्तुळ कसं पूर्ण करायचं, हे सगळं आपण टप्प्याटप्प्याने समजून घेणार आहोत. हे अगदी खरंय की परंपरेनुसार परिक्रमा पायीच केली जाते, पण ज्यांना शारीरिकदृष्ट्या ते शक्य नाहीये त्यांच्यासाठी वाहनाने परिक्रमा करणं हा खरंच एक खूप चांगला मार्ग आहे. यामुळे ही यात्रा अधिक सुलभ होते. चला पाहूया की ही यात्रा नेमकी कशी करायची. तर Narmada Parikrama म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचा तर नर्मदा मैयाच्या उगमापासून म्हणजे amarkantak पासून समुद्रापर्यंत जायचं आणि मग दुसऱ्या किनाऱ्यानं परत यायचं. ही एक संपूर्ण प्रदक्षिणा आहे. आणि हा प्रवास फक्त शरीराचा नसतो, हा एक असा आध्यात्मिक अनुभव आहे जो आपल्याला आतून पूर्णपणे बदलून टाकतो. बहुतेक लोक परिक्रमेची सुरुवात omkareshwar पासूनच करतात. आता अनेकांना प्रश्न पडेल की असं का, तर यामागे खूप प्रॅक्टिकल कारण आहे. बघा, परिक्रमा amarkantak मध्ये पूर्ण झाल्यावर सुद्धा जल अर्पण करण्यासाठी omkareshwar ला यावंच लागतं. मग त्यापेक्षा इथूनच सुरुवात केलेली सोयीची पडते नाही का? बरं, मग omkareshwar ला पोहोचल्यावर काय करायचं? तर तिथे संत गजानंद महाराज आश्रमात राहण्याची खूप चांगली सोय आहे.
तसे इतरही बरेच आश्रम आहेत. मार्कंडेय आश्रम, अन्नपूर्णा आश्रम, राठोड धर्मशाळा, मौनी बाबा आश्रम. येथे कुठेही तुमची राहायची व भोजन प्रसादीची सोय होऊ शकते. गजानन महाराज आश्रम हा त्यातल्या त्यात फार सोयीचा पडतो.
एक टिप लक्षात ठेवा, सकाळी दहा ते बाराच्या दरम्यान पोहोचलात तर रूम मिळणं सोपं जातं.
पहिला दिवस आरामात दर्शन वगैरे घ्यायचं.
दुसऱ्या दिवशी ओंकार मानघाता parikrama व ओंकारेश्वरचे निरनिराळे घाट बघायचे आणि तिसऱ्या दिवशी सकाळी
घाटावर जाऊन परिक्रमेचा संकल्प करायचा. संकल्प म्हणजे काय, तर ही यात्रा निर्विघ्नपणे पूर्ण करण्याचा एक पवित्र निश्चय. तिथले महाराज परिक्रमेचे सगळे नियम व्यवस्थित समजावून सांगतात. आणि आता परिक्रमेचा खरा प्रवास सुरू होतो दक्षिण तटावरून. इथून पुढे आपल्याला अनेक महत्वाचे आणि पवित्र थांबे लागणार आहेत. ओंकारेश्वरामधून निघालो की साधारण दीडशे किलोमीटरवर पहिला मुक्काम येतो बडवानीला.
ममलेश्वर, omkareshwar, सनावद, रावेर खेडी, बाजीराव समाधी, तेली भट्यान, सियाराम बाबाचा आश्रम, कसरावद अशी ठिकाणे करत आपण बडवाणीला पोचतो. बडवाणी राजघाट, नर्मदा घाट.
तिथे सिद्धेश्वर महादेव आश्रमात छान सोय होते आणि दुसऱ्या दिवसाचा प्रवास तो तर खूपच खास आहे. शूलपाणेश्वरच्या घनदाट जंगलातून जाणारा हा रस्ता.
सेमल खेतिया, शहादा, प्रकाशा, अक्कलकुआ, डीडियापाड़ा स्कूल, राजपिपला, मणी नागेश्वर, गुमान पोईचा में स्वामी लक्ष्मी नारायण मंदिर, शूलपाणेश्वर मंदिर, नर्मदा घाट, दर्शांत गोरा कॉलनी, नर्मदा घाट, दर्शांत गोरा कॉलनी, नर्मदा घाट.
साधारण अडीचशे किलोमीटरचा प्रवास करून आपण गोरा कॉलनीला पोहोचतो तिथल्या हरिधाम आश्रमात. आणि तिथे शूलपाणेश्वर महादेवाचं दर्शन घ्यायला विसरायचं नाही.
शूळपाणेश्वर मंदिरात पिंडीच्या भोवती एक चांदीचा नाग आहे. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की तो हलवता येतो, पण पिंडीपासून वेगळा करता येत नाही. तेथील पुजाऱ्यांना विनंती केली तर ते या गोष्टीचं प्रात्यक्षिक करून दाखवतात.
गोरा कॉलनीतून पुढे निघाल्यावर आपण पोचतो विमलेश्वरला. लक्षात ठेवा, हा दक्षिण तटावरचा आपला शेवटचा आश्रम आहे.
अंकलेश्वर, सजोद, रामकुंड, बलबलाकुंड, हंसोद कोटेश्वर मंदिर, हनुमान टेकरी, विमलेश्वर महादेव.
आणि इथूनच प्रवासातला सगळ्यात महत्वाचा आणि खरं सांगायचं तर सगळ्यात इंटरेस्टिंग टप्पा सुरू होतो. इथे काय होतं, narmadamaiya समुद्राला मिळते, त्यामुळे तिचं पात्र प्रचंड मोठं आहे. त्यामुळे साहजिकच परिक्रमावासी आणि त्यांची गाडी दोघांनाही वेगवेगळे मार्ग निवडावे लागतात. मग प्रश्न असा आहे की हे नेमकं कसं केलं जातं? हे बघा, खूप सोपं आहे. जे यात्रेकरू आहेत ते बोटीने थेट विमलेश्वरहून मिठी तलाईला जातात. साधारण तीन तासांचा हा प्रवास असतो. आणि त्याच वेळेला ड्रायव्हरला गाडी घेऊन अंकलेश्वरच्या पुलावरून एक मोठा वळसा घालून, म्हणजे साधारण शंभर किलोमीटरचा प्रवास करून मिठी तलईला पोचावं लागतं. या बोटीच्या प्रवासासाठी तुम्हाला आश्रमातच नोंदणी करावी लागते. आणि इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, जे वाहनाने प्रवास करतात त्यांच्याकडून साधारण साडेपाचशे रुपये घेतले जातात, पण जे पायी parikrama करत आहेत त्यांच्याकडून फक्त अडीचशे रुपये.
पण गंमत म्हणजे वेळ मात्र दोघांनाही सारखाच, म्हणजे तीन तास लागतो. चला तर मग आता आपण मिठी तलईला म्हणजे नर्मदेच्या उत्तर तटावर पोचलो आहोत.
या भागात आजूबाजूला समुद्र असल्यामुळे सर्व ठिकाणी खारं पाणी आहे, परंतु एकच अशी मोठी विहीर आहे की ज्याच्यामध्ये मधुर असं गोड पाणी आहे, म्हणून याला मिठी तलाई असं नाव पडलं आहे.
तर मिठी तलाईवरून आपण निघतो गरुडेश्वरकडे.
Narmada Parikrama उत्तर तट वाहन रूट: मीठी तलाई, भूतनाथ, दहेज, अमलेश्वर, भाड़भूत मंदिर, भरूच नीलकंठ मंदिर, शुक्लतीर्थ, मंगलनाथ ग्राम, झीनौर, नारेश्वर, मालसर मंदिर, शिनौर, अनसुईया माता मंदिर, बद्रिका आश्रम, गंगनाथ मंदिर, आनंदमयी आश्रम, चंदोड़ शेषनाथ मंदिर, धरमपुरी ग्राम, कुबेर भंडारी करनाली, narmadamaiya घाट, तिलकवाड़ा, गरुणेश्वर narmadamaiya घाट.
तिथून पुढे मांडवगड,
अगस्तेश्वर मंदिर, कबाड़, नूतन हफेश्वर महादेव कबाड़, अलीराजपुर रोड, रक्षुआ, बडड्डला प्राचीन मंदिर अलीराजपुर, लक्ष्मणी, पालनपुर तीर्थ, कुक्षी, कुक्षी से बारह किलोमीटर आगे संत वाटिका आश्रम धूलसर, सिंघावा, मनावर, बाकानेर, धनखेड़ी, लुन्हेरा बुजुर्ग, काली बावड़ी, मांडू. मांडू ते नेमावर साधारण तीनशे दहा किलोमीटरचा प्रवास. धामनोंद, सहस्रधारा narmadamaiya घाट, महेश्वर narmadamaiya घाट, मंडलेश्वर narmadamaiya घाट, गुप्तेश्वर महादेव, पिपलिया गांव, कालू महाराज की समाधि, बलराम पटेल, गोपाल भाई अन्नक्षेत्र, बड़वा, सीतावन, जयंती माता, उदयनगर, किशनगढ़, खातेगांव, नेमावर, narmadamaiya घाट. मांडू ते नेमावर साधारण तीनशे दहा किलोमीटरचा प्रवास. सलकनपुर माता, बांद्राभान घाट, narmadamaiya घाट, शाहगंज, हरसिल, सिवनी गांव, उदयपुरा, चिकली, तेंदुखेड़ा, शाहपुरा, सहजपुर, हीरा बधा, bhedaghat, narmadamaiya घाट, जबलपुर, मेडिकल कॉलेज, सूपाताल, मदन महल, रामपुर, साईबाबा मंदिर, ग्वारी घाट. साधारण अडीचशे ते तीनशे किलोमीटरचा अंतर पार करावे लागते. ग्वारी घाट, बरेला, रिछाई, टिकरिया, नारायणगंज, बबैया, फूलसागर, बिछिया, रपटा घाट, संध्या आरती मंच मंडला, किला घाट, बंजारी घाट, खांटी, देवरी कला, पिपरिया, शहपुरा, विक्रमपुर, जोगी टिकरिया, बेनीबारी, दमहेड़ी, सिवनी संगम, कल्पवृक्ष दर्शन मंदिर, मोहंदी, खाटी पडरिया, रामघाट amarkantak, माई की बगिया, सोनमुड़ा, नर्मदा उद्गम मंदिर दक्षिण गेट से प्रवेश.
आता amarkantak ला पोहोचल्यावर काय? तर इथे दुसऱ्यांदा तट बदलायचा असतो माई की बगिया या ठिकाणी. इथे गोष्ट महत्वाची आहे, तुमची गाडी शेवटपर्यंत जात नाही, त्यामुळे साधारण दीड ते दोन किलोमीटर चालावं लागतं आणि कुंड ओलांडून परत दक्षिण तटावर यावं लागतं. एकदा का हे झालं की तिथून पुढचा प्रवास सुरू होतो महाराजपूरच्या दिशेने.
अरंडी नर्मदा संगम, करंजिया, रूसा, गोरखपूर, गाड़ासर खेड़िया, कुकरा मठ, ऋणमुक्तेश्वर मंदिर, डिंडोरी, मोहगांव, मुनुगांव, देवगांव संगम, रामनगर, पद्मिनी चौराहा से राइट, घोड़ा नर्मदा घाट, महाराजपुर नर्मदा घाट.
या संपूर्ण प्रवासात रोजचं अंतर सारखं नसतं. काही दिवस प्रवास जास्त असतो तर काही दिवस कमी. उदाहरणार्थ, महाराजपूर ते नर्मदापुरम हा जवळजवळ तीनशे साठ किलोमीटरचा म्हणजे एक मोठा टप्पा आहे.
घनसौर गांव, धूमा, नगनदेवरी, ज्योतेश्वर शंकराचार्य आश्रम, दूल्हादेव मंदिर, विठ्ठल आश्रम, बर्मन हायवे रोड, सद्धारा नर्मदा घाट, सूर्यकुंड नर्मदा घाट, बर्मन घाट नर्मदा घाट, करेली गाडरवारा पिपरिया, सांडिया नर्मदा घाट, पिपरिया, सुहागपूर बाबई नर्मदा घाट, नर्मदापुरम सीठानी घाट.
या उलट नर्मदापुरम ते omkareshwar हे अंतर फक्त शंभर किलोमीटर आहे.
आवली नर्मदा घाट सिवनी मालवा हरदा, हंडिया नर्मदा घाट नाभीस्थळ. दोन रस्ते, एक बुंदीवरून, दोन खंडवा रोड दादा धुणी मंदिर omkareshwar.
अनेक दिवसांच्या प्रवासानंतर, अनेक सुंदर आणि विलक्षण अनुभवांनंतर ही यात्रा आपल्या अंतिम टप्प्यात पोहोचते. हा फक्त एक प्रवास नसतो, तर आयुष्यभर लक्षात राहील असा एक अविस्मरणीय अनुभव असतो. तर वाहनाने ही संपूर्ण Narmada Parikrama पूर्ण करायला साधारणपणे किती दिवस लागतात? तर याला बारा ते तेरा दिवसांचा वेळ लागतो. जर नीट नियोजन केलं तर हा प्रवास खूप सहज आणि आनंददायी होतो. नर्मदापुरमवरून निघून आपला प्रवास पुन्हा omkareshwar ला येऊन थांबतो, जिथे आपण संकल्प घेतला होता. बरोबर त्याच ठिकाणी omkareshwar ला जल अर्पण करायचं आणि आपलं हे पवित्र वर्तुळ, आपली ही parikrama पूर्ण करायची. शेवटी एक खूप महत्वाचा संदेश लक्षात ठेवण्यासारखा आहे. parikrama शक्यतो पायीच करावी, यात शंका नाही. पण जर शरीर साथ देत नसेल तर निदान एकदा तरी कारने करा, कारण शेवटी तुमचा भाव महत्वाचा आहे, तुम्ही कोणत्या साधनाने प्रवास करता हे नाही. तर आता वाहनाने परिक्रमेचा मार्ग अगदी स्पष्ट झाला आहे, सगळ्या नकाशासमोर आहे. आता प्रश्न फक्त एकच उरतो की हा आध्यात्मिक प्रवास प्रत्येकाच्या आयुष्याला कुठे घेऊन जाईल? नर्मदे हर.